स्वामी समर्थ. Smit's occult मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण विवाहासंबंधी ज्या समस्या येतात त्या विषयावर चर्चा करणार आहोत. त्यावर काय उपाय आहे, काय तोडगे आहे, यासंबंधी सविस्तर आपण ह्या चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे. तर बघूया, विवाह आपला का जमत नाही. कुंडलीमध्ये आपला गुरुग्रह बलवान नसेल किंवा शनीची सावली पडत असेल लग्नाच्या घरावर किंवा शनीचा काही दोष असेल तर शनी आपला त्या घरामध्ये येऊन बसत असेल किंवा गुरु देखील लग्न घरामध्ये बसत असेल तर विवाह होण्यासाठी विलंब होतो. कुंडली पाहिल्यानंतर त्या गोष्टी कळत असतात, पण कुंडलीमध्ये देखील काही दोष नाही आणि तरी पण आपला विवाह विलंब होत आहे तर त्याची कारणे काय असू शकतात किंवा काय केल्याने आपला विवाह जमेल, या सगळ्या गोष्टींविषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर बघूया, विवाह ज्यांना जमत नाही त्याचं एक प्रमुख म्हणजे कारण की आपण ज्यावेळेस म्हणजे विवाह न जमण्याचं पहिलं कारण म्हणजे की आपण आपल्या वाढत्या अपेक्षा, वाढतं वय, करिअर करण्याच्या नादामध्ये आपण विवाह विलंब करत असतो. खरं तर हे सामाजिक कारण आहे. आजकालच्या मुलांना मी सेटल झाल्यानंतर विवाह करेल किंवा मला अमुकच अशा प्रकारचाच मुलगा पाहिजे तर विवाह करेल, अशा खूप अपेक्षा असतात आणि म्हणून विवाह विलंब होत असतो. प्रमुख कारण तर हे आहे. नंतर कुंडली किंवा आपले योग ते कारण आपल्याला सांगता येईल. तर बघा, विवाह म्हणजे काय? विवाह म्हणजे सामंजस्याने आपण जो जीवनकाल चालवतो त्यालाच आपण विवाह म्हणायला काही हरकत नाही. मग आपल्याला त्याच्या अगोदर, विवाह होण्याच्या अगोदरसुद्धा काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करायच्या असतात. आपण काही आपल्या ज्या अपेक्षा असतात कधी काही ठिकाणी पूर्ण होतात, काही ठिकाणी पूर्ण होत नाही, पण त्या आपण कॉम्प्रोमाइज केला तर आपल्या गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्या घडत असतात. त्यासाठी आपल्याला काही अपेक्षा ह्या थोड्या बाजूला ठेवून आणि काही विवाह जमवताना आपल्याला खूप अपेक्षा असतात मुलांच्या पण, की मी सेटल झाल्यानंतर किंवा बंगला गाडी माझी झाल्यानंतर मी विवाह करणार, किंवा मुलींच्या अपेक्षा असतात की मला अशाच प्रकारचा मुलगा पाहिजे. तर त्या अपेक्षांमुळे सुद्धा आपला विवाह विलंब होत असतो किंवा मी पूर्ण सेटल होईल आणि मग विवाह करेल, पण तोपर्यंत आपले योग निघून गेलेले असतात आणि नंतर पस्तावा आपल्याकडे येत असतो. मग कधी कुठलाही मुलगा मिळाला की मग जुळवून घ्या असं आपलं होत असतं. त्यामुळे योग्य वेळेस योग्य ठिकाणी विवाह करणे अतिशय गरजेचे आहे. त्यासाठी कॉम्प्रोमायझेशन अगदी गरजेचं आहे आणि ते सुद्धा आपण केलं पाहिजे, कारण परिपूर्ण अशी व्यक्ती आपल्याला या जगात मिळणार नाही. त्यामुळे कॉम्प्रोमाइज तर आपल्याला करावंच लागणार आहे. अगोदरही, विवाहाच्या अगोदरही कॉम्प्रोमाइज करावं लागेल आणि विवाहानंतरसुद्धा आपल्याला कॉम्प्रोमाइजच करावा लागेल, तेव्हाच आपला विवाह चांगला चालणार आहे. तर या झाल्या आपल्या बाजूच्या गोष्टी. आता जर कुंडलीत दोष असेल किंवा दोष नसूनसुद्धा आपला विवाह जमत नसेल तर आपण काय करायला पाहिजे? प्रथमतः विवाह जमण्यासाठी कोणता ग्रह हा बलवान आपल्याला असायला लागतो? तर गुरु हा ग्रह बलवान असायला लागतो. जर तो बलवान नसेल, अस्तंगत असेल कुंडलीमध्ये, तर आपल्याला विवाह जमण्यासाठी अडचणी येतात. किंवा शनीची दृष्टी आपल्या लग्नाच्या घरावर पडत असेल तर आपल्या विवाह विलंब होण्यासाठी ते एक कारण असू शकतं. पण जर आपल्याला त्या कोणत्याच गोष्टी नसेल आणि विवाह विलंब होत असेल तर आपण काय करायला पाहिजे, किंवा कुंडलीत हे दोष असतील तर सगळे उपाय आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मेन जो उपाय आहे गुरुबळ आपल्यासाठी पाहिजे. तर गुरुबळ कसे मिळणार आहे? तर गुरुवारचे आपण उपवास केले, गुरुवारच्या दिवशी आपण गाईला एक पिठा कणकेचा पिठाचा गोळा करून त्यात हळद लावून थोडीशी मूठभर आपण हरभऱ्याची डाळ घेऊन गूळ घेऊन दर गुरुवारी आपण जर गाईला खाऊ घातलं तर आपल्या अडचणी थोड्याशा कमी होणार आहेत. गुरुवारी असे 7 गुरुवार आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे गुरुग्रह बलवान होण्यासाठी आपण दर गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करून, त्याचप्रमाणे एखाद्याला पिवळे वस्त्र आवडत नसेल तर आपण निदान रुमाल तरी पिवळा हातात घेऊन रुमाल वापरावा. त्याचप्रमाणे पिवळे वस्त्र, पिवळा रुमाल अशा गोष्टी आपण वापरल्या किंवा गुरुवारच्या दिवशी आपण थोडीशी हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायला सुरुवात केली तर आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट येणार आहे. परमपूज्य गुरुमाऊलीने एक आपल्याला उसाचा तोडगा दिलेला आहे, तो म्हणजे दर मंगळवारी आपण हा तोडगा करायचा आहे. असे 5 मंगळवार करायचे आहे. तर त्या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठून आपल्याला ऊस तोडून आणून त्याला 5 पाने ठेवायचे आहे आणि त्याची पाटावर मांडणी करून पाटाभोवती रांगोळी काढून त्याला जानवजोड आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्याचे हळदी कुंकू वाहून पंचोपचार पूजा करायची आहे आणि आपल्याला मंगळवार 5 मंगळवार करायचे आहे. फलाहारावर राहून आपण हे 5 मंगळवार केल्यानंतर आपल्याला चांगले रिझल्ट याचे बघायला मिळणार आहे. खूप लोकांनी हा तोडगा केलेला आहे आणि त्यांना रिझल्ट देखील आलेले आहे. अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे. बघा, हे उपाय सांगताना मी असं कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही की हे उपाय केल्यानंतर लगेच तुमचं लग्न जमेल, पण श्रद्धा जर असेल आणि स्वामींवर विश्वास असेल तर 100% तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी होणारच आहे. आणि श्रद्धेने जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. अध्यात्म ही गोष्ट सिद्ध करावयाची नसून ती अनुभवायाची गोष्ट आहे. म्हणून सगळ्यांचे जे अनुभव आहे पूर्वापार चालत आलेले तेच अनुभव आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहेत. त्यामुळे जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. अध्यात्म ही गोष्ट सिद्ध करावयाची नसून ती अनुभवायाची गोष्ट आहे. म्हणून सगळ्यांचे जे अनुभव आहे पूर्वापार चालत आलेले तेच अनुभव आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही करून बघा आणि अनुभव स्वतः घेत घेत राहा. दुसरा एक आपल्याला पर्याय सांगता येईल की आपण दुर्गा मातेची जर पूजा केली तर आपल्याला विवाहासाठी ते योग्य राहील. ओम दुम दुर्गे नमा हा मंत्राचा जप करून जर आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्याला कुंकुमार्चन केलं तर आपल्याला ते चांगले रिझल्ट बघायला मिळेल. आणि दर मंगळवारी किंवा शुक्रवारी गुलाबाचं फूल आपण श्रीयंत्राला किंवा दुर्गा मातेला अर्पण करून असे आपण कंटिन्युअस विवाह जमत नाही तोपर्यंत जर आपण केले तर त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळतील. आपल्या सेवा मार्गामध्ये दुर्गा सप्तशतीचे संकल्पयुक्त आपण पाठ जरी केले तर विवाह जमण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. अशा प्रकारे आपण जर हे तोडगे करून बघितले तर 100% आपल्याला या गोष्टीमध्ये फायदा होणार आहे. परत एकदा सांगते की या गोष्टी अनुभवाने सिद्ध झालेल्या आहेत. या झाल्यानंतर लगेचच विवाह जमेल किंवा लगेचच आपलं मार्ग मोकळे होतील याचा काही दावा या व्हिडिओमध्ये नाही आहे. अंधश्रद्धा पसरवण्याचं तर बिलकुल नाही. आपण हे पूर्वापासून पूर्वापार चालत आलेले हे जे उपाय आहेत तेच हे सांगितलेले आहे. आपल्या पालकांनी आपल्या मुलांकडून करून घ्यावेत किंवा मुलांनी देखील हे पर्याय करावेत आणि आपल्या आनंदाने सुखी संसार करण्यासाठी सज्ज व्हावं. आणि जर अजून तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.